दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, कसा आनंद मनान जायलाय गो.
दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, कसा आनंद मनान जायलाय गो.
गुढी पाडव्याचे दुसरे दिसाला,
ओ गुढी पाडव्याचे दुसरे दिसाला,
आमचा आग्राव गाव कसा सजलाय गो.
एकवीरा देवीचा आमचा गावचं माहेरघर आहे.
हा.
आणि पहिले आख्यायिका असं आहे काय.
हाय, नमस्कार, कशा आहात सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. मी आहे अलिबाग आग्राव गावात. यापूर्वी तुम्हाला आपण चॅनलवरती दाखवले बैलगाड्या शर्यत. आज तुम्हाला होड्यांची शर्यत दाखवणार आहोत. कुठल्या होड्यांची? शिड्याच्या.
शिरहोडी.
हा?
शिरहोडी.
शिर होड्यांची शर्यत दाखवणार आहोत. या गावाची पहिल्यापासूनची परंपरा आहे. तर एक मिनिट थांब, घेतो सर्वांना. आणि तुम्ही मला ओळखलाच असाल ना, कारण का ऊन भरपूर आहे आणि जास्त करून उन्हात निघू नका. मी कशाला आहे, मी तुम्हाला सर्व दाखवेन इकडच्या शर्यती वगैरे. आणि माझ्यासोबत आहेत आपले करंजाकर मंडळी, करंजाची मंडळी. हाय करा, हाय. हाय. आणि आपला ड्रोन मास्टर दुर्वेश म्हात्रेला सुद्धा घेऊन आलोय मी. आपले अमित साहेब आहे तिकडं. आणि नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
ज्याने आपल्याला आज आपली सर्व खाया पियाची सोय राडा गँगवाले करणार आहेत. आणि हे नाकवा, ज्यांच्या आपण आज बोटीत जाणार ते नाकवा, नाकवा नाव काय?
नाकवा बोटीचे विजय डोले.
ही आपली परंपरा किती वर्षांपासून असेल?
बरंच पारंपरिक.
हा काय? आणि आपली मानाची पालखी सुद्धा निघणार आहे ना? म्हणजे ती काय, म्हणजे ऍक्च्युली काय परंपरा आहे ती आपली?
निघणार आहे. ती पारंपरिक मानाची पालखी <clears throat> पहिली इथून जायची, म्हणजे आमच्या गावातूनच जायची.
हा. हा.
असं.
मग आता हा आपला सोहळा झाल्यावर पालखी निघते ना आपल्या गावातून. ही आपली बोट आहे, फुल भरले बघा मित्रांनो, फुल मजा येणार आहे. बँड वगैरे आहे. सर्व महिला मंडळी पण दिसते तुम्हाला. वक्रतुंड.
दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, कसा आनंद मनान जायलाय गो.
दर्या पेसाल लाटानी भरलाय गो, कसा आनंद मनान जायलाय गो.
गुढी पाडव्याचे दुसरे दिसाला,
ओ गुढी पाडव्याचे दुसरे दिसाला,
आमचा आग्राव गाव कसा सजलाय गो. कोलीवारा यो सारा जमलाय गो, ढोल ताशाच्या नादान घुमलाय गो.
कोलीवारा यो सारा जमलाय गो, ढोल ताशाच्या नादान घुमलाय गो.
आई एकवीरेच्या पालखीचा मान पहिला आग्राव गावाचा.
गुढी पाडव्याचे दुसरे दिसाला,
गुढी पाडव्याचे दुसरे दिसाला,
आमचा आग्राव गाव कसं सजलाय गो.
खेल शिराच्या होऱ्यांचा रंगलाय गो, कुंडलिकेच्या पाण्यानं दंगलाय गो.
खेल शिरांच्या होऱ्याचा रंगलाय गो, कुंडलिकेच्या पाण्यानं दंगलाय गो.
सार बघून मन कस भरलंय गो, आम्हा कोल्यांना आनंद झालाय.
काका, सुरुवात झाली ना? शर्यतीने सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा होड्या आहेत आणि त्यांना सपोर्ट करायला बघा किती जण आहेत. फुल धमाल आहे, फुल जल्लोष आहे. हे फक्त आपलाच समाज करू शकतोय एन्जॉयमेंट. बघा किती जल्लोष आहे, आनंद बघा, आनंद बघा. पाण्यावरची जत्रा, पाण्यावरची जत्रा, जल्लोष बघा. आपल्या आपल्या गावाला सपोर्ट करण्यासाठी आपल्या सर्व गावातल्या बोटी घेऊन आल्यात. बघा किती बोटी, सहा बोटींना कव्हर करण्यासाठी, सपोर्ट करण्यासाठी मला वाटतं 100हून जास्त होड्या इकडं हजर आहेत. बघा हजेरी बघा किती होड्यांची आहे, भरपूर होड्या आल्यात आणि आपण पण आलोय. आणि हिरकणी दुसऱ्या नंबरवर आहे, पण पहिल्या नंबर वर जी आहे तिचा नाव दिसत नाही आपल्याला सध्या तरी, पण ती वन साइड पुढे आहे. पण काय सांगू नाही शकत, अजून एंड नाही, आतापर्यंत सांगू शकत नाही काय कोण जिंकेल आणि कोण हरेल ते. आणि खास कर जिंकणं हरणं होत असतं, पण एन्जॉयमेंट बघा, एन्जॉयमेंट बघा. पहिल्या नंबर कमलावती, कमलावती पहिल्या नंबरला आहे आणि हिरकणी दुसऱ्या नंबरला आहे.
कमलावती नाव.
बघा मस्त चाललाय. कुठल्या इंजिनचा सपोर्ट नसते बोटीना, हवेवर जात असतात आणि मधी मध होडीमध्ये गेलेलं पाणी सुद्धा काढत असतात ते. आणि मस्त आपल्याला व्ह्यू भेटलाय मला वाटतंय.
इथे नाही, इथे नाही,
परत फिरून तिकडे जाईल, परत फिरून तिकडे जाईल काय?
तसेच.
पहिल्या नंबरला कोण आहे बोलला माझ्या? कमलावती, कमलावती, कमलावती. कुठली? कोरले, कोरले गाव, कोरले गावची कमलावती.
हे आहेत ना, हे तर कोणाच्या आधारावर नाही, हे वाऱ्याच्या आधारावर.
हो, वाऱ्याच्या आधारावर. हो. कुठला इंजिन वगैरे काही नाही.
काय नाही, काय नाही. हे बघा, बघा आता.
मगासपासून हीच पहिल्या नंबरवर आहे. आणि आता तुम्ही बघू शकता, समोर जी छोटी होडी आहे त्याला असा अट्टा मारून ती परत आपल्या ब्रिज जवळ जाणार आहे. अजून शर्यत संपणार नाही, अजूनपर्यंत सर्वांना टाइम आहे. या होडीला अट्टा मारून परत रिटर्न जायचं आपल्याला आणि नंतर आग्राव गावाची जी जेट्टी आहे तिथं आतमध्ये घुसायचं आग्राव गावात, तेव्हा शर्यत आपली संपते. ओ, हे बघा. फेरी घेतली बघा, फेरी घेतली, फेरी मारली. आता हवेच्या दिशावर सर्व आता चेंज करतील बघा ते. हा, ते बघा, चलो फिर से. आणि इथं आमची एन्जॉयमेंट बाकी चालूच आहे. हिरकणी दुसऱ्या नंबरवर आहे अजून आणि तिथे पाठोपाठच ती दुसरी, तिचं नाव नाही दिसत आपल्याला. आणि आई, मला वाटतं नाव टाकलाय का नाही बोटीवर, काय समजत नाही. चला, ती चालली परत आणि आता हिरकणी टच होऊन परत फिरून जाईल. हिरकणीने फेरा मारला बघा, हिरकणी फेरा घेता इथून आता. आणि होड्या बघा किती आहेत, होड्या बघा किती आहेत. जयवंती तिसऱ्या नंबरला आहे. आता मित्र भेटला आपला. मित्र, नाव काय तुझा? अमृत. अमृत नाव आहे. आता तो आपल्याला सांगेल की शर्यत चालू कुठून होते आणि शर्यत संपते कशी.
शर्यत चालू होतं आग्राव जेट्टीवरून.
हा.
एक बार होतं, बार झाला का शर्यत चालू होतं. तिथून आपल्याला इथे येत आहे यजद्याच्या खाडीला. यजद्याच्या खाडीवरून वलन घेऊन परत आपल्याला पुलाजवळ जायचं आहे, रेवदंडा ब्रिज जवळ. तिथून वलन घेऊन परत खाली आग्राव खाडीत होडी.
आग्राव खाडी जवळ एंड करायचे आहे.
आग्राव खाडीत जाताना होडी शर्यत समाप्त होते.
समाप्त. ओके, धन्यवाद मित्रा. बघा, या होडीमध्ये पालखी आहे. मानाची पालखी. हे सर्व तमिळ लुक करून आले.
दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, कसा आनंद मनान जायलाय गो.
दर्या फेसाल लाटांनी भरलाय गो, कसा आनंद मनान जायलाय गो.
गुढी पाडव्याचे दुसरे दिसाला,
ओ गुढी पाडव्याचे दुसरे दिसाला,
आमचा आग्राव गाव कसा सजलाय गो.
बघा कशी हवेच्या मदतीने ती पुढे हळूहळू सरकत आहे. Left right left right corner, एकदम सरळ नाही, वारा जसा आहे तशी ती वाऱ्याच्या सहाय्याने पुढे चाललंय. तुम्ही बघू शकता सध्या रस्ता सरळ आहे, पण ती आता राईट बाजूला चाललंय. वाऱ्याची मदत घेऊन ती परत डाव्या बाजूला येईल आणि नंतर मग सरळ. आणि तिथं समोर बघते ब्रिज, तिथं टच करून आपल्याला परत जेटीवर यायचं आपल्याला.
पहिल्या कोरलई, कोरलई.
नंबरवर कुठली बोट आहे? आणि दुसरे?
दुसरे आग्राव.
आणि कुठले कुठले बोट पार्टिसिपेट होती आज?
आज
सहा बोटींची नावं सांग.
मला नावं नाही माहिती. आग्रावचे चार आहेत, कोरलईचे एक आणि रेवदंड्याचे.
रेवदंड्याचे.
एकूण सहा.
टोटल सहा. ओके, धन्यवाद. दाखवा. आता समोर बघताय रेवदंडा ब्रिज आणि आपली पहिल्या नंबरची होडीनी टर्न मारलेली आहे आणि आता आग्राव जेट्टी जवळ जायसाठी ती रवाना होईल. आणि सध्या तरी तिचे जवळपास फक्त ती एकच बोट आहे आणि तिने मस्त टर्न मारलेला आहे. मगासपासून ती पहिल्या नंबरवरच आहे, बघू शकता तुम्ही. आता आग्राव जेट्टी जवळ जाऊन सिग्नल दिलेला आहे इकडून. आहे.
हा.
नाव काय तुझा?
माझा ओस आहे.
किती वर्ष झाली तू येतस बघायला शर्यती?
जाम वर्षे.
जाम वर्ष झाली. आवडतं वाटतं तुला आणि फुल एन्जॉय करत आहे. हे बँडचे पाय काय ऐकायला नाहीये. आहे ना, फुल मजा केली ना, अख्खी गँग फुल एन्जॉय करत चाललंय. फुल एन्जॉय बघा, अजिबात नाही.
तुम्ही कधीपासून येता बघायला?
बरीच वर्ष झाली, लग्न झाल्यापासून.
लग्न झाल्यापासून येता.
एकविरेला मजा जाम करतो.
एकविरेला पण जातो. म्हणजे आता पालखी जी आहे ती आपली एकविरेला पाय चालत जाईल इथूनच डायरेक्ट.
हा.
डायरेक्ट जात आहे ना इथून?
आमचाच मान आहे.
हो, तुमचा मान असतंय दरवर्षी. पहिला जुना मान आहे ना आपला आग्रा अलिबागचा. ठीक आहे. आता आपण पोहोचलोय आग्राव जेट्टीला आणि इथं बघा होड्या सर्व आणि सर्व मंडळी आपली होडीमधून उतरून चाललंय. इकडं मानाची पालखी आहे, तुम्ही बघताय इकडं तुम्हाला दिसत असेल, ही बघा मानाची पालखी सुद्धा निघालेली आहे. आता ताई मला ओळखलं आहे, कारण का मी मास्क घालून होतो, ताई मला अजिबात ओळखलं नाही. आपली फॅमिली मेंबरच आहेत सर्व. हाय करा. आणि आपला सर्वात पहिला ब्लॉग तुम्ही कुठला बघितला होता?
आता आठवत नाही, पण मी नेहमीच बघते.
नेहमीच बघता तुम्ही. आणि तुम्ही काही?
बरेच बघितले पण.
बरेच बघितले ताई पण. आणि तुम्ही?
साखर कोळीवाड्यामधला तो
लग्नात. आता जो आपला फॉर्म मध्ये सध्या ब्लॉग आहे, तुम्ही सगळे हा साखर गोली वाटेल पण सर्व बघितले त्यांना. या शर्यतीविषयी तुम्ही काय बोलाल?
शर्यतीविषयी सांगायचं म्हणजे एकविरेची पालखी निघते ना, ते एकविरा देवीचा आमचं गावचं माहेरघर आहे. आणि पहिले आख्यायिका असं आहे की एकविरा देवी इथून म्हणजे समुद्र मार्गे एकविरेला गेली ना, मग त्याची आठवण म्हणून पालखी समुद्रात फिरवली जाते आणि त्याचा उत्सव साजरा करतात ना, मग त्याच्यात बोटीच्या शर्यती ठेवतात. ही परंपरा 60-65 वर्षापूर्वीची चालू आहे.
हा, असं झालं. आणि हे सर्व होते आणि आपल्याच बोटमध्ये होत्या, पण मी आणि त्याही मला ओळखलाच नाही, कारण का मी मास्क लावून होतो. <laughs> आणि धन्यवाद ओळख दाखवल्याबद्दल. डोईले परिवारचे आहेत सर्व. असाच प्रेम आणि असाच सपोर्ट करत राहा. <laughs> Thank you. आणि इकडं मी पनवेलकर हायकर. कुठल्या बोटीत होतो तुम्ही?
पालखीच्या बोटीत.
पालखीच्या बोटीत होतो. बऱ्यापैकी कव्हर झाला ना शूट?
मस्त.
आणि मी पनवेलकरला पण आपल्या भावाला सपोर्ट करा. मस्त व्लॉग असतात मार्केट. आणि आताच आपला प्राण्यांचा आला ना चॅनलवरती, हा तो देखील बघा. तर चला.
Profit market.
हा, प्रॉफिट मार्केट. श्री एकवीरा देवी मंदिर. आणि इथं बघा ती होडीतली आपली पालखी होती, ती इकडं ठेवण्यात आलेली आहे. आईची छान. हे बघा, या दोघी भेटल्या तुम्हाला. नाव काय तुमचा?
सोनिया पाटील.
आणि पाटील आहेत, पाटील घराण्यातल्या.
तू पाटील.
तर मी काय बोलतोय, तुम्ही दमता वगैरे का नाही?
नाही.
बोट चालू झाल्यापासून ते नाचत आहेत, गुलाल उडवत आहेत, अजिबात दमल्यात नाही आणि येतपर्यंत नाचत होत्या. कशी वाटते पालखीबद्दल काय बोलाल तुम्ही?
छान वाटते.
छान वाटते ना?
हा, ते तर तुम्हाला दिसलात मी या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असाल यांची किती मजा करतात ना. चला, धन्यवाद. बैलगाडा शर्यत तर आपण बघितलेले आहेत, आता काहीतरी नवीन बघायला मिळेल आणि फुल आपले तुम्हाला धमाल माहितीच असेल किती धमाल करतो आपण. तर जिंकला कोण?
कमलावती, कमलावती.
कमलावती कुठली?
कमलावती ती कोरलाईची. हे कमलावती जिंकली होडी.
हा.
मी अगोदरच सांगितलेलं माझ्या बायकोला 15 दिवस काय कोरलाईची होडी येईल म्हणून. आणि तिनेच नंबर मारला, म्हणजे वन साइड नंबर मारला.
असं आहे का? आणि बघा, इथं आपला मित्र पण मिळाला आहे जो आपल्या सर्व ब्लॉग बघतो. तर ब्लॉग कसा वाटतो दादा तुला?
खूप छान.
खूप छान वाटतं. आणि मास्क मुलं मला कोण ओळखत नाही, तर त्यांना भेटायसाठी मी मास्क काढला तेव्हा त्यांनी मला ओळखला. धन्यवाद दादा ओळख दाखवल्याबद्दल. नाव काय दादा तुझं?
माझं नाव मितेश उपे, मी बेलोशीतला, तरी मला आग्रावकरशी जास्त परिचय आहे माझा. मी या गावातून पदयात्रा असतो आणि माझा मित्र आकाश याची बोट होती, त्यात 3 नंबर आली.
हा, असं आहे का?
आम्हाला खूप आनंद झाला, काहीतरी आमची गुलाल भेटला म्हणून.
हा, धन्यवाद, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. कसा वाटला होड्यांच्या शर्यतींचा व्लॉग? बैलांची शर्यत तर बघितलेच आपण, पण पहिल्यांदा आपण अनुभवला होड्यांची शर्यत. ही वर्षातून एकदाच होते. आणि दुसरी गोष्ट आहे, केरला वगैरे होतात, पण पहिल्यांदा मला अजिबात माहिती नव्हतं का आपल्या इकडं पण अशी शर्यत होते. आज पहिल्यांदा बघितली. आणि इकडचे बहुतेक जण आपले व्हिडिओ व्लॉग्स बघतात, तर त्यांना भेटून सुद्धा आज खूप बरं वाटला, मजा वाटली त्यांच्याशी बोलून. आणि आता आपण आलो नाकवाच्या घरी, जिथं आज आपण जेवणार आहोत. आणि नंतर आता 3:30 4 वाजलेत ना, 4 वाजलेत आणि भरपूर लेट झाला. असू दे, मजा तर तुम्ही बघितलं असाल ब्लॉगमध्ये, तोच तर हेतू होता इकडे येण्याचा. एवढ्या उन्हात तुम्ही आराम करा, घरी काळजी घ्या स्वतःची. मी आहे ना उन्हात भटकायला. आणि इकडे सगळे आहेत. आता थोड्याच वेळा जेवू. आणि यांच्या मुलं खरं बघायला गेलात ना तर यांच्या मुलं आणि दुर्वेश मुलं आज मी इकडे आलोय, नाहीतर मी काल 3:30ला झोपलोय, मी अजिबात येणार नव्हतो. ये 4 जण आलेत फक्त एर्टिकामध्ये, मला घेणार होते पण मी आलो नाही, कारण का मी थकलेलो पुरा. पण दुर्वेशने मला सकाळी 8 वाजता कॉल करून करून बाबा डोकं हैराण केले, बोलू उठलो तर आता बोलू जातंय म्हणून आलो. तर इथं सर्व मित्रपरिवार आहे आपला, ज्यांचे मुलं आज हा सोला डोळ्याने बघायला मिळाला आणि त्यांच्या मुलं आज मी तुम्हाला हा व्लॉग शेअर करू शकलो.
होता तर तू आलाच नाही.
अरे भावा, काल दमलेलो मी खरं तर. यांना धन्यवाद बोलतो, यांच्या मुलं आज सर्व सोला मला बघायला भेटला. धन्यवाद. आणि असाच प्रेम आणि असाच सपोर्ट करत राहा.
आता जेवूया आपण.
जेवू, चला जेवू, चला. जेवायला नाकवाने काय काय बनवलं? जय भोले. तुमच्या टीमचं नाव, अरे मी कालच बोललो काय यांचा राडा गँग चुकीचा नाव आहे, हे खूप प्रेमळ आहेत सर्व, यांचं जय भोले नाव ठेवलं पाहिजे टीमीचा. चला जेवूया. हे बघा, माझ्यासोबत जेवायला बघा कोण बसले. छोटी, नाव काय तुझा? नाव काय तुझा? नाव नाही तुला? हा? ऋणवी नाव आहे तिचा. आणि इथं बघा मंडळी आपली सर्व जेवायला बसले. मस्त चिकन बनवलं आपल्यासाठी नाकवाकडे.
आणि ताईने पण फुल एन्जॉय केलाय. 4 वाजून गेलेत आणि आपल्याला 5ची तर भेटल बहुतेक. जेवण झालंय मस्त. आणि ज्या होडीमध्ये आज आपण गेलो होतो ती रेणुका माता होडीचा नाव आहे. मस्त प्रवास झाला आमचा, एकदम एक नंबर मजा आली. आणि आपण शर्यती तर भरपूर बघतो, पण हा जल्लोष, हा माहोल फक्त आपल्याला आग्राव गावात बघायला मिळाला. कसं वाटला दुर्वेशचा आज म्हणजे माझा पण पहिला वर्ष होता, मी तर बोलून झालोच, किती वेळा बोलू, मजा आली ते. दुर्वेशला विचारूया त्याला कसं वाटलं, पहिला एक्सपिरियन्स होता तुझा, कसा वाटला तुला?
खूप भारी वाटलं, म्हणजे विचार केला नव्हता त्याच्याहून अजून भारी वाटलं, बघायला भेटलं. आणि आता पुढच्या टायमाला अजून तयारी करून येऊ.
हा, नक्कीच नक्कीच, पुढच्या वेळेला अजून तयारी करून येऊ. तर चला करूया ना ब्लॉग एंड. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या प्रेमाच्या रूपात चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.